नेटकच सूर्यानं दर्शन दिलं आहे आणि डाव्या बाजूला एक शेतकरी शांत मनाने कुळव चालवत आहे. बाजूला जगण्याची धडपड असणाऱ्या बगळ्यांना किडे मकोडे खायला मिळतात का म्हणून हे बगळे विश्वासपूर्वक त्या कुळवाच्या मागे चालत आहेत. किती अवर्णनीय दृश्य आहे हे. दृश्य खरं खऱ्या अर्थाने तुम्हाला आम्हाला पाहायला खरंच मिळत नाही. आता ट्रॅक्टरनी भरकनी नांगरलं, कुळवलं जातं, पेरलं जातं, पण बळीराजाच्या ह्या जुन्या परंपरा, बैलाच्या मदतीने शेती करणे, आता ते त्या कुळवामध्ये साचलेली जी केरकचरा आहे त्याला आपण वसन म्हणतो, तर ते काढीत आहेत. हा बळीराजा खऱ्या अर्थाने सारखा कष्ट करत असतो, पिकवतो स्वतःसाठी आणि जगवतो जनतेला. तो बळीराजा सुखी राहायला पाहिजे, त्याच्या शेतीमालाला भाव आला पाहिजे. असं सरकार या देशात येईल का याचा आज तरी प्रश्न आहे. कारण कैक पिढ्या महात्मा ज्योतिराव फुले यांच्यापासून कैक पिढ्यांनी आवाज उठवला, परंतु ह्या कास्तकाराचा, ह्या बळीराजाचा आवाज राजसत्तेने कधीच ऐकला नाही, हे मात्र दुःखाने सांगावंसं वाटतंय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीमराय.